कडे तपस्वी विठ्ठल महाराज देवस्थान शिवमंदिर गोवर्धन घाट नांदेड येथील श्री सिद्धेश्वर बाबा शिवमंदिर जीर्णोद्धार करण्याचा निर्णय भारतीय जनता पक्षाचे कामगार आघाडीचे अध्यक्ष सुरेश भाऊलोट यांच्या परिवाराने व या परिसरातील नागरिकांच्या वतीने करण्यात येणार आहे याचे भूमिपूजन भारतीय जनता पक्षाचे माजी प्रमुख प्रवीण निर्णय सुरेश लोट व त्यांच्या परिवाराने व या भागातील त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी घेतला आहे दरवर्षी शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्यासाठी ते इथे मोठ्या भंडाऱ्याचा गेल्या तीस वर्षे आयोजन करत आहेत आणि आता जीर्णोद्धाराचा त्यांचा मानस होता गेली चार पाच वर्ष त्यांचा विचार सुरू होता पण यावर्षी त्यांनी निर्णय केला आहे आणि त्या जीर्णोद्धाराच्या कामाचं भूमिपूजन करण्याचं भाग्य मला सुरेश लोट व त्यांच्या मित्रपरिवारामुळे लाभलं आहे मी स्वतःला भाग्यवान समजतो व या ठिकाणी एक अध्यावत असं सुंदर आकर्षक मंदिर निर्माण होईल पुढच्या वर्षीपर्यंत अशी अपेक्षा आहे आणि लोट परिवारांनी जो पुढाकार घेतला आहे त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो श्री विठ्ठल महाराज यांनी हे पहिले सत्तर वर्ष अगोदर मंदिरचं बांधकाम केलं होतं आणि त्याच्यानंतर आज आम्ही भाग्यवान आहोत की आज महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी इथं जिन्हे उद्धार शिवमंदिरचं भूमिपूजनचं काम परत करण्याचं आम्हाला संधी भेटली कारण की पहिली जे स वगैरे होते मंदिरचं ते बोलू लागलं मी सर्व नागरिकांना एवढेच ना। विनंती करतो की हा महादेवाचा मंदिर आपल्या सर्वांच्या आशीर्वादा आपल्या सर्वांच्या सहकार्यानेच पहिले खरे तपस्वी विठ्ठल महाराजांना बांधलेला आहे आणि आता याला सर्वांचा हातभार लागावं एवढी सर्व नागरिकांना मी विनंती करतो आपल्याला जो जे घडल त्यांनी त्या मंदिराला मदत करावी या मंदिराच्या सहकार्यामध्ये आपल्या सर्वांचा मंदिर आहे आणि आपल्या सर्वांना आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथं मागील दोन वर्षापासून म्हणजे एक्कावन्न आणि एकावन्न दोन वर्षापासून दर सोमवारी महाप्रसादाचा कार्यक्रम दर सोमवारी होतो त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जर ज्या भक्ताला सहभागी व्हायचं असेल तर त्यांनी पण आमच्याकडे नाव नोंदणी करू शकतात आणि त्यांनी वाढदिवसानिमित्त किंवा घरच्या कोणत्याही सुख दुःखाच्या कार्यक्रमामध्ये जर त्याला अन्नदान करायचं असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधू शकतात